सर्वांना नमस्कार. वैद्य पंकज पवार यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच काही दिवसांपूर्वी मला थोडं चालणं मुश्किल होतं. चालू शकत होतो, पण मी खूप अंतर पार करू नव्हतो शकत आणि मांडी घालून बसणं हे तर मला जवळपास अशक्य प्राय झालं होतं, कारण माझा गुडघा खूप दुखायचा आहे. हे जे या ठिकाणी सरांनी अतिशय निसर्गरम्य परिसरात सामका आयुर्वेद रिसर्च सेंटर जे सुरू केलेलं आहे, याचा लाभ यापूर्वी देखील मी घेतलेला आहे आणि आता सध्या मी या ठिकाणी पंचकर्म ही प्रक्रिया सरांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी पूर्ण करत आहे. विशेष म्हणजे या सर्व निसर्गरम्य परिसराचा जो भाग आहे तो आणि आपलं आरोग्य यांचा अतिशय जवळचा संबंध आहे असं मला वाटतं, कारण शहरामध्ये वाढतं प्रदूषण त्या ठिकाणी आपण बघतो आणि एक मनाची शांतता मिळत नाही, ती शांतता या ठिकाणी प्राप्त होते आणि या ठिकाणी विविध प्रकारचे जे काही आजार आहेत तर त्याच्यावरती योग्य उपचार केला जातो. आयुर्वेदाचा उपचार असल्या कारणानं कुठलाही साईड इफेक्ट याच्यामध्ये नाही आहे आणि खरोखरच सगळ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि मला असं वाटतं की आनंदाची गोष्ट आहे की ज्यांना ज्यांना असे आजार आहेत, ज्यांना ज्यांना शक्य आहे की आपण या ठिकाणी येऊ शकतो, अशा सर्व मंडळींनी या ठिकाणी येऊन डॉक्टर पंकज पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्यावरती इलाज करून घ्यावेत. हे मी यासाठीच सांगतोय, माझा अनुभव आहे की काही वर्षांपूर्वी मला प्रचंड अशी ॲसिडिटी होती आणि डोकं प्रचंड दुखायचं. तर वैद्य पंकज पवार यांनी त्यावेळेला नुकतंच हे सेंटर सुरू केलेलं होतं आणि या ठिकाणी येऊन मग मी त्यांच्या मार्गदर्शनात पंचकर्म केलं, विविध औषध उपचार घेतलेत आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल मला की आता जवळपास मी ॲसिडिटी मुक्त आहे. मला ॲसिडिटी ही आता होतच नाही. इतका प्रभावी उपचार वैद्य पंकज पवार यांनी मला दिला आणि त्याचा मला सगळ्या गोष्टींचा लाभ झाला आणि मी अशा या आजारातून मुक्त झालो. म्हणूनच मी आपणा सगळ्यांना एक आवाहन करणार आहे, एक विनंती करणार आहे की असं निसर्गरम्य परिसरामध्ये येऊन आपण देखील आपल्यावरती डॉक्टर पंकज पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये उपचार करून घ्यावेत आणि व्याधीमुक्त व्हावं. धन्यवाद.